येवला तालुक्यातील बाबुळगाव बुद्रुक येथील महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्याबाबत तहसीलदार आबा महाजन यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात वृद्ध महिला तसेच विधवा, अपंग, निराधार महिलांसाठी घरकुल योजना मिळाव्यात, इंदिरा गांधी श्रावणबाळ पेन्शन योजना, रेशन कार्ड व धान्य उपलब्ध करून द्यावे, बांधकाम विभागाच्या योजना, घरकुल, बचत गटाच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळावे अशा विविध मागण्या या निवेदनात नमूद केल्या आहेत. अन्यथा आम्ही आमचे लोकहित जपण्याकरिता पुढच्या महिन्यात येवला तहसील कार्यालय येथे बिराड मुक्कामी मोर्चा आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ प्रदेशाध्यक्ष शरद राऊत, निर्मला भालेराव, बाबासाहेब भालेराव आदी बाबुळगाव बुद्रुक येथील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
तहसील कार्यालय येथे येवला तालुक्यातील बाबुळगाव येथील हे आमच्या महिला भगिनी यांच्या अनेक प्रकारच्या यांच्या समस्या आहे. आज शासकीय योजनांचे यांना कुठल्याच पद्धतीने लाभ मिळत नाही, यांना निराधार योजना मिळत नाही. त्याच्यानंतर ज्यांना रेशन कार्ड आहे त्यांना जे काही ऑनलाईन नावं जे रेशन कार्डात आले आहे परंतु त्यांना कुठल्याच प्रकारचं असं धान्य मिळत नाही. तर या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय पंत प्रांताधिकारी साहेब यांनी दखल घेऊन यांना घरकुलं तसेच निराधार योजना, संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा अनेक त्यांच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी असेल ते यांनी या ठिकाणी सोडण्यात यावा असं मी तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो आहेत. आमच्या येवला तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार साहेब यांनाही मी या ठिकाणी विनंती करतो का साहेब, या ठिकाणी अनेक महिला अशा आहे का त्यांना कुठल्या प्रकारचा पेन्शन योजना मिळत नाही, ज्या निराधार आहे, ज्यांना स्वतःचं घर नाही, ज्यांना स्वतःचं रेशन कार्ड नाही, जातीचे दाखला नाही, असे आलुते बलुतेदार भटक्या मुक्त आदिवासी दलित आणि मराठा समाजातील गोरगरीब महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत. तर यांचं या ठिकाणी ज्या काही शासकीय योजना यांना मिळण्यात याव्यात या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं मी तहसीलदार साहेब यांना अशी विनंती करत आहोत. निवेदन देण्यामागचं कारण म्हणजे का आज या ठिकाणी बरेच दिवसापासून यांचे प्रश्न रखडलेले आहेत. यांना कुठल्या प्रकारची निराधार योजना मिळत नाही, वाढीव रेशन कार्ड जे काही धान्य मिळत नाही आणि त्यांना घरकुलाची समस्या खूप सतवते. या अनुषंगाने मी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी संघटनेच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आहेत.
मी सौ निर्मला बाबासाहेब भालेराव, मी बाबुळगाव येथे राहते. बाबुळगाव खु खुद्रुक आणि बुद्रुक दोन्ही गावाच्या अशा मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. अपंगांचं काही अपंगांना काही अनुदान मिळत नाही, विधवांना काही विधवांनासुद्धा काही कुठलाही पगार नाही, रेशनचा मोठा प्रॉब्लेम आहे. रेशनच्या ऑनलाईन कार्ड म्हणजे ऑनलाईन झालेले नाही आहेत आणि त्यांना व्यवस्थित रेशनसुद्धा मिळत नाही. दुसरी गोष्ट घ घरकुलाचा विषय आहे. घरकुलाच्या नावा म्हणजे यादीत नाव आलेलं आहे पण घरकुलची जागा नाही किंवा त्यांचे हप्ते पडलेले नाही, असे बरेचसे काही समस्या आहेत गावामध्ये. दुसरी गोष्ट, गाव बाबुळगावामध्ये गटारीचा खूप मोठा विषय आहे. गटारीचं ओपन ओपन गटारी असल्यामुळे प्रत्येकाच्या दारात पाणी जातं आणि सकाळ संध्याकाळ गावामध्ये खूप प्रकारे मोठे मोठे प्र भांडणं होत असतात. हा मोठा विषय आहे माझा.
या अनुषंगाने मी बाबुळगावच्या सगळ्या महिला घेऊन स- तहसीलदार साहेबांना भेटायला आले आहे आणि या- अशी सगळ्या महिलांची विनंती आहे की अ, तहसीलदार साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या सगळ्या समस्यांचा हल करावा.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.